नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे भरणाऱ्या आठवडा बाजारात रोज सायंकाळी धुरामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनावरती यातील स्थानिक जनसेवक कैलास भोर, करण घोरपडे, सोनू मोरे, धीरज जाधव असे 100 ते 150 कुटुंबातील लोकांच्या सह्या घेऊन स्थानिक युवकांच्या उपस्थितीत भगूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सौ सुवर्णा दखणे मॅडम यांना निवेदन देऊन लवकरात लवकर यावरती उपाययोजना कराव्यात, अन्यथा येथील जनतेच्या मोर्चाला आपणाला सामोरे जावे लागेल. होणारा त्रास खूप भयंकर आहे. यात लहान बालके, वयोवृद्ध महिला, पुरुष, रोज जेवण झाल्यानंतर फेरफटका मारायला येणाऱ्या सर्वच नागरिकांना त्रास भोगावा लागतो. कृपया लवकर मार्ग काढावा, अन्यथा मोर्चा काढून तहसीलदार व संबंधित अधिकारी यांना जबाबदार धरण्यात येईल, असेही युवकांनी यावेळी सांगितले व त्यांनी तात्पुरती पाण्याची गाडी ही तिथेच लावण्यासाठी सूचना केल्या. आपला जनसेवक युवक जनसेवक माझे गाव माझी जबाबदारी कैलास मधुभोर यांनी सांगितले. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी श्याम जाधव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन बातमी आपल्याला पाहायला मिळतील.